समाजातल्या लोकांच्या सहभागावरती आपण ही संस्था चालवतो. मग सहभागावरती अनेक लोक डोनेशन देत होतात, अनेक लोक वस्तू स्वरूपात मदत करतात. मग त्यामध्ये गहू, तांदूळ, डाळ असेल, तेल असेल किंवा अनेक लोक कपडे आणून देतात, अनेक लोक खाण्यापिण्याचं साहित्य आणून देतात, काही लोक औषधं देतात आणि मग हे सगळं गोळा करून आपण त्याच्या माध्यमातून त्यांना सांभाळतो.
अ, स- समाजातील दानशूर व्यक्तींसाठी तुमचा काही संदेश असेल तर?
ऍक्च्युअल काय आहे की संस्थेला अनुदान नाही, खर्च खूप मोठा आहे. माझं असं म्हणणं आहे की आपण संस्थेला तर मदत कराच, परंतु मदत करण्याच्या आधी यशोधन आश्रमाला एकदा भेट द्या आणि ते जर बघून आपलं समाधान झालं, आपल्याला जर काम योग्य वाटलं तर निश्चितपणे आम्हाला एक छोटासा मदतीचा हात द्या. आपल्या मदतीमुळं असंख्य अनाथ, बेघर, निराधार, बेवारस, वयोवृद्ध लोकांना या ठिकाणी मोफत सांभाळलं जातं. त्याला हातभार आपला लागेल. आणि आपण म्हणतो की आपलं दान जे आहे ते सत्पात्री पडलं पाहिजे, तर मला असं वाटतं की ते सत्पात्री दान टाकण्याचं योग्य ठिकाण म्हणजे यशोधन असावं असं मला वाटतं. कारण अनेक लोक अन्नदान करतात किंवा अनेक लोकांचे वाढदिवस होतात किंवा अॅनिव्हर्सरी होतात, वर्षश्राद्ध होतात किंवा सुखदुःखाच्या क्षणी गरजवंताला अन्नदान करावं असं आपल्या शास्त्रात म्हटलेलं आहे. त्याप्रमाणे खरं खरे गरजू कोण किंवा खरी गरज कुणाला आहे, तर एकदा आपण यशोधनला भेट द्या आणि आपल्याला यशोधनला भेट दिल्यानंतर आपल्या लक्षात येईल की खरे गरजदार कोण आहे आणि आपल्या स्वतःच्या हातातून ते अन्नदान झाल्यानंतर जे मिळणारं एक आत्मीय समाधान आहे ते वेगळं राहतं. त्यामुळे मला असं वाटतं की आपण सर्वांनी एक छोटासा मदतीचा हात यशोधनला लावा आणि जे जे काय आपण देणगी द्याल, मदत द्याल, त्याला इन्कम टॅक्समधून सूट मिळते. आपल्याकडे संस्थेकडे टेली आणि ई टी जे आहे आणि आपणही एकदा या निश्चितपणे तुम्हाला हा आश्रम आवडेल, संस्था आवडेल, संस्थेचा परिसर आवडेल. खूप सुंदर अशी आम्ही जवळजवळ पाच सहाशे झाडं लावलेत, लोकांची राहण्याची सोय चांगली केलेली आहे, महिलांसाठी पुरुषांसाठी स्वतंत्र कक्ष आपल्याकडे आहेत, किचन आहे, कॅन्टीन आहे आणि अगदी सगळ्या गोष्टी म्हणजे अगदी आपलं घर छोटं असतं परंतु एक मोठं घर आपल्याला बघायला मिळेल ज्या घरामध्ये सगळे अनाथ लोक राहतात.
अ, तुम्ही जे संस्थेमार्फत कार्य करता, अ, किती वर्ष झाली?
गेली सतरा वर्ष झालं संस्थेचं काम सुरू आहे. माननीय धर्मादाय आयुक्त सातारा यांच्याकडे संस्था नोंदणी आहे आणि संस्थेचं प्रत्येक वर्षी ऑडिट होतं. संस्था नोंदणी असल्यामुळे प्रत्येक वर्षी हिशोब होतो आणि सतरा वर्ष अविरतपणे संस्थेचं काम सुरू आहे. आतापर्यंत संस्थेनं जवळजवळ साडेसातशे लोक सुखरूप आपल्या घरापर्यंत पोहोचवले.
खूप कौतुकास्पद आहे.
म्हणजे या ठिकाणी आलेली लोक.